लोणावळा आणि खंडाळा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो हिरवागार निसर्ग. इथली प्राचीन मंदिरं, लेणी, गडकिल्ले, टायगर पॉइंट, लायन्स पॉइंट, डोंगर, धबधबे आणि रानफुलांचा बहर. हा निसर्ग अनुभवायला या ठिकाणी दरवर्षी हजारो पर्यटक येतात आणि लोणावळा चिक्की, जेली, जॅमची चव चाखत मनसोक्त भटकंती करतात. निसर्गाने मुक्त हस्ते उधळण केलेल्या अशा या लोणावळ्यात कमी होती ती आरोग्य सुविधांची. परंतु आता नागरिकांची ही अडचण सुटली आहे, कारण या ठिकाणी सुसज्ज असं 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय उभं राहत आहे. अवघ्या 2 महिन्यात ते रुग्णसेवेसाठी खुलं होईल. याचा फायदा लोणावळा, खंडाळा, कुसगाव परिसरासह पंचक्रोशीतील नागरिकांना होणार आहे. तसेच स्थानिक नागरिक आणि पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पोलीस स्टेशन देखील उभं राहत आहे. याशिवाय इथल्या रस्त्यांचे डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण करून संपूर्ण शहरात रस्त्यांचे मजबूत जाळे निर्माण केले आहे. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न देखील मार्गी लागला आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ITI इमारतीची दुरुस्ती केली आहे. RCC गटारे बांधून ती बंदिस्त केली. ठिकठिकाणी अंडरग्राऊंड केबल वापरून पथदिव्यांची व्यवस्था केली आहे. मनशक्ती ते खंडाळा हायमास दिव्यांची देखील सोय केली आहे. टायगर पॉइंट या ठिकाणी 333 कोटींचा प्रशस्त असा महत्वाकांक्षी स्कायवॉक प्रकल्प आणि रायवूड पार्क येथे 34 कोटींचे ट्रेनिंग सेंटर उभारले जाणार आहे.